महाराष्ट्राच्या राजकारणात दोन्ही ठाकरे व दोन्ही पवार एकत्र येतील या चर्चा गेल्या कित्येक दिवसांपासून सुरू आहेत. राजकीय हालचालींना रोज वेग येतोय, पण चर्चा पुढे सरकत नाही. मुंबई महानगरपालिका निवडणुकांपूर्वी ठाकरे बंधू एकत्र येतील असे गणित मांडले जात आहे. परंतु पवार काका पुतण्यांबाबत मात्र रोज कुठे ना कुठे माशी शिंकतेच. दोन्ही पवार आतून एकच आहेत अशीही कधी कधी चर्चा रंगते. आता हाच मुद्दा नगर जिल्ह्याशी जोडला तर गेल्या काही महिन्यातील अजित पवारांच्या राष्ट्रवादीत झालेले पक्षप्रवेश पाहिले तर महायुतीत राहून अजितदादा भाजपचीच गोची करत असल्याचे दिसते. अजित पवार खरंच भाजपची गोची करतायत की विखेंची गोची करतायत हेच आपण आजच्या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगर जिल्हा कित्येक वर्षे पवारांच्या राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जायचा. अगदी 2019च्या विधानसभा निवडणुकीतही शरद पवारांनी नगर जिल्ह्यातील 12 पैकी 6 आमदार निवडून आणून दाखवले होते. परंतु त्यानंतर शरद पवार व अजित पवार गट वेगवेगळा झाला आणि महाराष्ट्राचे राजकारण बदलले. राष्ट्रवादी हा सेक्युलर पक्ष समजला जात असला तरी अजित पवार गटाने मात्र भाजप व शिवसेनेशी हातमिळवणी करत सत्तेत वाटा मिळवला. भाजप व शिवसेनेच्या पाठिंब्यावर अजित पवारांनी नगर जिल्ह्यात 4 आमदार निवडून आणले. त्यात अकोल्याचे डॉक्टर किरण लहामटे, कोपरगावचे आशुतोष काळे, नगरचे संग्राम जगताप व पारनेरचे काशीनाथ दाते यांचा समावेश होता. त्याउलट शरद पवार फक्त आपले नातू रोहित पवारांना आमदार करू शकले. विधानसभेत मोठे यश मिळाले असले तरी पवार कुटुंबाची एकमेकांविषयीची सलगी अनेकदा दिसली. त्यावेळी तर रोहित पवारांसाठी अजित पवारांनी कर्जत जामखेडमध्ये सभा घेणं टाळलं अशीही चर्चा झाली. त्यानंतर राष्ट्रवादीचा एक गट काका पुतण्यांना एक करण्याचा प्रयत्न करताना दिसला. बारामती, पुणे, मुंबई, सातारा येथील अनेक कार्यक्रमात काका पुतणे एकाच मंचावर दिसले, परंतु ते अद्याप एकत्र आलेले नाहीत. शरद पवारांना चाणाक्ष राजकारणी समजले जाते, त्यामुळे कदाचित तेच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र करण्याबाबत वेळ काढूपणा करतायत का, हा प्रश्न चर्चेत आला. परंतु काहीही असले तरी दोन्ही राष्ट्रवादी एकच आहेत या चर्चा मात्र कायम होताना दिसल्या. अजित पवारांचं नगर जिल्ह्यातील गेल्या काही महिन्यातील राजकारण पाहिलं तर एक वेगळीच शंका येऊ लागली आहे. सुरुवातीला थेट 2024च्या विधानसभेचं उदाहरण पाहू. 2024च्या विधानसभेला शेवगाव पाथर्डी मतदारसंघात भाजपने मोनिका राजळेंना तिकीट दिलं. त्यांच्या विरोधात शरद पवार गटाचे प्रताप ढाकणे उभे होते. याच मतदारसंघात पवार कुटुंबाचे समर्थक समजले जाणारे चंद्रशेखर घुले हे अपक्ष उभे राहिले. मतविभागणीचा फटका भाजपला बसेल व मोनिका राजळे पराभूत होत हे दिसत असतानाही घुलेंनी निवडणूक रिंगणात उडी घेतली. परंतु अजित पवारांनी ही बंडखोरी थांबवली नाही किंवा ते थांबवू शकले नाहीत. आता विधानसभेनंतरची काही उदाहरणे पाहू. विधानसभा निवडणुकीत श्रीगोंद्यात भाजपचे विक्रम पाचपुते विजयी झाले. त्यावेळी त्यांच्या विरोधात अपक्ष म्हणून माजी आमदार राहुल जगताप व ठाकरे गटाच्या उमेदवार अनुराधा नागवडे यांनी निवडणूक लढवली. त्यानंतर काहीच दिवसात जगताप व नागवडे या दोन्ही नेत्यांना अजित पवारांनी आपल्या पक्षात प्रवेश दिला. खरं तर निवडणुकीपूर्वी अनुराधा नागवडे या अजित पवार गटातच होत्या, परंतु त्यांनी ऐनवेळी अजितदादांना नारळ देत काहीही संबंध नसणाऱ्या ठाकरे गटात प्रवेश केला होता.
परंतु झालं गेलं सगळं विसरून अजित पवारांनी नागवडेंनाही त्यांच्या पक्षात घेतलं. त्यानंतर खरी गंमत गेल्या आठवड्यात दिसली. नगर दक्षिण लोकसभेला व राहुरी विधानसभेला भाजपच्या उमेदवाराचा प्रचार करणाऱ्या तनपुरे कुटुंबातील सभापती अरुण तनपुरे यांना अजित पवारांनी आपल्या पक्षात घेतलं. तनपुरे कुटुंबाने लोकसभेला विखेंच्या तर विधानसभेला कर्डिलेंच्या विरोधात प्रचार केला होता. तरीही अजित पवारांनी त्यांना सन्मानाने आपल्याकडे घेतलं. स्वतः अजित पवार या पक्षप्रवेशाला उपस्थित होते. विशेष म्हणजे ही तिन्ही उदाहरणे जेथे भाजपचा आमदार आहे त्याच मतदारसंघात आहे. मग प्रश्न पडतो तो हा की अजित पवारांना भाजपला टार्गेट करायचं आहे की विखेंना? कारण ही तिन्ही उदाहरणे पाहिली तर आमदार मोनिका राजळे, आमदार विक्रम जगताप, आमदार विक्रम पाचपुते व आमदार शिवाजीराव कर्डिले हे तिघेही विखेंचे समर्थक समजले जातात. त्याच मतदारसंघातील विरोधी उमेदवारांना अजित पवार ताकद देताना दिसत आहेत. यापूर्वी हीच तक्रार भाजपच्या महाराष्ट्रातील काही नेत्यांनी फडणवीसांकडे केली होती, परंतु फडणवीसांनी ती सिरियसली घेतली नाही. परंतु नगर जिल्ह्यातही तशीच उदाहरणे दिसू लागल्याने शंका वाढल्या आहेत. एकीकडे दोन्ही पवार एकच आहेत अशा चर्चा सुरू असताना अजित पवार भाजप विरोधातील उमेदवारांना ताकद देतात, याचा अर्थ काय, हा प्रश्न पडू लागला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.